Aapla Karjat News, बेधडक, निर्भीड आणि परखड.
नमस्कार, Aapla Karjat News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आपल्या सर्वांना माहिती आहे की कर्जत नगर परिषदेची रणधुमाळी खूप मोठ्या प्रमाणात आता सुरू आहे आणि काही आता 2च दिवस उरलेले आहेत निवडणुकीला प्रत्यक्षात. तर आता आपण अनेक व्हिडिओ आपल्याला या निवडणुकीच्या संदर्भात आपण बनवलेले आहेत. आता पुन्हा एकदा आपल्या समोर आज व्हिडिओ घेऊन येत आहे, तो व्हिडिओ आपण नक्की पहा. या व्हिडिओमध्ये आपण सर्व प्रभाग 1 पासून ते 10 पर्यंतच्या सर्व नगरसेवकांची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. कुठल्या प्रभागात कोणते उमेदवार कुठल्या पक्षाचे उभे आहेत हे आपण सविस्तर माहिती घेणारच आहोत. त्याचबरोबर आपण नगराध्यक्ष पदाला जे उमेदवार आहेत त्याच्यावर थोडंसं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्यानंतर एकंदरीत कर्जत नगर परिषदेच्या हद्दीमध्ये नेमक्या प्रामुख्याने समस्या कोणत्या आहेत त्यावर देखील आपण थोडासा प्रकाश झोत टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण लगेचच सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. आपण सुरुवातीला पाहूया की कर्जत नगर परिषदेची 2025 ची निवडणूक आहे ही सार्वत्रिक, आणि या निवडणुकीमध्ये आपण जर पाहिले तर नगराध्यक्ष पद एक आहे हे थेटसाठी आणि त्यासाठी 2 उमेदवार हे रिंगणात आहेत. त्यांची नावं आणि डिटेल्स आपण नंतर पाहूया. त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहिती आहे की नगरसेवक 21 आहेत आणि या 21 नगरसेवकांच्या साठी उमेदवार आहेत एकूण 46. तर 46 उमेदवार या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्यानंतर आता आपण पाहूया की एकूण किती मतदार आहेत आपल्या या मतदारसंघामध्ये. तर आपल्या लक्षात येईल ही संख्या 29,957 मतदार आहेत आपल्या या कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये. आणि त्यामध्ये जर आपण पाहिलं पुरुष किती आहेत तर पुरुषांची संख्या 15,045 आणि स्त्रियांची संख्या आहे 14,911. आणि यामध्ये एकूण आपले जर मतदार केंद्र पाहिले तर एकूण 33 मतदार केंद्र हे उभारण्यात आलेले आहेत. तर अशा पद्धतीची ही लोकसंख्या या मतदारसंघामध्ये आहे. त्यानंतर आपण जर पाहूया की कोणत्या पक्षाचे किती उमेदवार हे उभे राहिलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणजे भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि RP Athawale गट अशी महायुती आहे. आणि कर्जत परिवर्तन विकास आघाडीमध्ये आपण जर पाहिलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे अजित पवार गट, त्यानंतर उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांचे हे आहेत आणि यामध्ये अपक्ष एक आहे. त्याचबरोबर RPI Republican पार्टीने पण त्यांना काल जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आठवले गटाचाच एक गट आहे, त्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, शेतकरी कामगार पक्ष यांनी देखील या परिवर्तन विकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. तर आपण नेमकं आता या पक्षाचे किती उमेदवार आहेत नेमकं आपण पाहूया. भाजपचा जर आपण पहिला विचार केला तर भाजपने एक थेट नगराध्यक्ष पद घेतलेले आहे उमेदवार आणि त्याचबरोबर 7 नगरसेवक ते त्यांचे भाजपचे रिंगणात उतरलेले आहेत. शिवसेना शिंदे गटाचं जर आपण या ठिकाणी पाहिलं तर एकूण 14 पक्षाच्या वतीनं नगरसेवक त्यांनी रिंगणात उतरवलेले आहेत. शिवसेना ठाकरे गटाचा विचार केला तर एकूण 5 उमेदवार त्यांनी या निवडणुकीत उतरवलेले आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचा जर आपण विचार केला तर त्यांनी 1+15, 1+ म्हणजे थेट नगराध्यक्ष पदाची एक त्यांनी जागा घेतलेली आहे आणि एकूण 15 नगरसेवक त्यांनी रिंगणात उतरवलेले आहेत. आणि त्याचबरोबर जर आपण अपक्षांचा विचार केला तर त्यामध्ये एकूण 5 अपक्ष हे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. तर आपण डिटेलमध्ये म्हणजे सविस्तर आता आपण पाहणार आहोत की प्रभाग 1 पासून ते 10 पर्यंत नेमके कोण कोण उमेदवार कोणाच्या विरोधात उभे आहेत ते. या ठिकाणी आपण जर प्रभाग क्रमांक 1 चा विचार केला तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर प्रभाग 1 अ च्या उमेदवार आहेत महायुतीच्या. पहिला महायुतीचा आपण पाहूया. महायुतीच्या उमेदवार आहेत अरुणा प्रदीप वायकर या प्रभाग 1 अ च्या उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधात आहे आपण पाहिलं तर मयुरी गजमल या त्यांच्या विरोधात उभे आहेत. त्यानंतर आपण महायुतीचे उमेदवार पाहिले तर किशोर पांडुरंग कदम हे आहेत 1 ब मधून आणि त्यांच्याच विरोधात उभे आहेत 1 ब मधून सोमनाथ पालकर. त्याचबरोबर आपण जर पाहिलं अपक्ष उमेदवार म्हणून जयदीप शिंदे हे उभे आहेत. हे अशा पद्धतीनं हे एकचा प्रभागातले उमेदवार आहेत. आता आपण प्रभाग 2 मध्ये पाहूया. 2 मध्ये आपण पाहूया की महायुतीचे जे उमेदवार आहेत त्या कोयल चैतन्य कनेरीकर ह्या उभ्या आहेत 2 अ मधून आणि त्यांच्या विरोधात परिवर्तन आघाडीच्या आहेत पूनम शिर्के या प्रभाग 2 अ च्या उमेदवार आहेत. म्हणजे कोयल कनेरीकर आणि पूनम शिर्के यांच्यामध्ये ही थेट लढत आहे. आणि त्यानंतर प्रभाग 2 मध्ये आपण ब मध्ये पाहिलं तर संकेत भासे, ॲडव्होकेट संकेत भासे आणि त्यांच्या विरोधात आहेत नंदकुमार मारुती लाड. हे प्रभाग 2ची ही स्थिती आहे. आता आपण प्रभाग 3 मध्ये पाहूया.
प्रभाग 3 मध्ये जर आपण पाहिलं तर महायुतीच्या उमेदवार आपल्याला लक्षात येतात की स्वामिनी मांजरे या महायुतीच्या उमेदवार आहेत आणि प्रभाग 3 मध्ये त्यांच्या विरोधात आहेत अंजली कडू. अंजली कडू या स्वामिनी मांजरेंच्या विरोधात लढत होणार आहे. त्याचबरोबर प्रभाग 3 ब मध्ये जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये महायुतीचे उमेदवार आहेत ज्ञानेश्वर नाना तुकाराम कर्णूक हे 3 ब चे उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधात आहेत संतोष पाटील. संतोष पाटील आपल्याला माहिती आहे, ते कर्जत नगर परिषदेचे गेल्या 2 वेळा ते नगरसेवक म्हणून निवडून आले होते. तर ही प्रभाग 3ची आपण रचना पाहिली. हे प्रभाग आपण 4 जर पाहिला तर महायुतीकडून आम्रपाली आलोक डाळिंबकर या उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधात आहेत सुमिता योगेश गायकवाड. यांच्यामध्ये ही थेट लढत आहे. हे आपल्याला माहिती आहे की एसी आरक्षण पडलेलं आहे, कर्जत बौद्ध नगरचा भाग आहे, तर या दोघींमध्ये ही थेट लढत आहे. आणि त्यानंतर प्रभाग आपण 4 ब चा विचार केला तर सुनील गोगटे हे उभे आहेत आणि त्यांच्या विरोधात आहेत महेंद्र चंदन पाटील. हे आपल्या सर्वांना माहिती आहे. या दोघांमध्ये ही थेट लढत होणार आहेत. आता आपण प्रभाग 5 ची स्थिती काय आहे ते पाहूया. प्रभाग 5 मध्ये आपण जर पाहिलं, हा भिसेगावचा प्रभाग येतोय. या प्रभागामध्ये आपण जर पाहिलं महायुतीच्या आहेत ॲडव्होकेट नेहा गोपीचंद पेंदे या आहेत आणि त्यांच्या विरोधात आहेत आघाडीच्या राधिका पवार. आता ही ST साठी महिला राखीव पडलेली होती भिसेगावमध्ये, त्या दोघी एकमेकांच्या विरोधात आहेत. आणि आपण जर पाहिलं प्रभाग 5 मध्ये जर आपण पाहिलं तर ब मध्ये विजय हजारे हे उमेदवार उभे आहेत आणि त्यांच्या हे महायुतीचे उमेदवार उभे आहेत आणि त्यांच्या विरोधात आहेत दिनेश ठोंबरे हे आघाडीचे उमेदवार आहेत. हे 5 मधून आमने सामने दोघांसमोर विरोधात उभे आहेत. म्हणजे या ठिकाणी पण आपण पाहिलं वरती अ मध्ये पण दोघांमध्ये लढत आहे आणि ब मध्ये पण दोघांमध्ये लढत. पण ह्या प्रभाग 5 मध्ये आणखीन एक अपक्ष उमेदवार आहे, ते आहेत उमेश शेलार. हे अपक्ष म्हणून लढवत आहेत त्या प्रभाग 5 मधून. आता आपण प्रभाग 6 ची काय स्थिती आहे ते पाहूया. प्रभाग 6 ची जर आपण पाहिलं तर सुचिता तानाजी वांजळे या प्रभाग 6 अ च्या महायुतीच्या उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधात आपण पाहिलं तर सुवर्णकेतन जोशी. आता सुवर्णकेतन जोशी यांच्याबद्दल आपल्याला माहिती आहे, या गेल्या 5 वर्षामध्ये कर्जत नगर परिषदेच्या नगराध्यक्ष होत्या आणि त्या आता नगरसेवक पदासाठी ह्या उमेदवारी यांनी घेतलेली आहे प्रभाग 6 मधून. त्याचबरोबर आपण जर प्रभाग 6ब चा विचार केला तर या ठिकाणी ऋषिकेश जोशी ॲडव्होकेट ऋषिकेश जोशी हे 6ब मधून निवडणूक लढवत आहेत आणि त्यांना टक्कर देण्यासाठी आहेत प्रशांत बाबू उर्फ बाबू वसंत पाटील. आता हे 6ब मधून आहेत. इथे तुम्हाला समजेल की इथे अपक्षचे पुरस्कृत उमेदवार आहेत, कारण यांच्या फॉर्म भरण्यामध्ये थोडीशी गडबड झाली होती, त्यांना त्यामुळे अधिकृत चिन्ह मिळालं नाही. प्रभाग आपण 7 पाहतोय. प्रभाग 7च्या महायुतीचे उमेदवार आहेत वैभव हेमंत सुरावकर. तर हे आहेत युतीचे 7चे अ चे उमेदवार आणि त्यांच्या विरोधात आहे बिनिता बळवंत घुमरे. आता बिनिता बळवंत घुमरे आपणास माहिती आहे की भाजपमधून या राष्ट्रवादीमध्ये आलेल्या आणि या सुद्धा नगरसेवक पदाच्या म्हणजे माजी नगरसेविका आहेत, तर यांच्यामध्ये थेट लढत आहे. आणि त्याचबरोबर आपण 7ब ची स्थिती पाहिली तर गौरी भालचंद्र जोशी या उभ्या आहेत आणि त्यांच्या विरोधात आहे शिंदे नेहा निलेश. प्रभाग 8चे आपण जर विचार केला तर महायुतीचे उमेदवार आहेत रामदास गायकवाड हे उमेदवार आहेत. हा दहिवलीचा भाग येतोय, तर हा दहिवलीच्या भागामध्ये महायुतीचे उमेदवार आहेत. त्यांना टक्कर देण्यासाठी आघाडीचे उमेदवार आहेत ते सखाराम सोनावणे. सखाराम सोनावणे आणि रामदास गायकवाड यांच्यामध्ये टक्कर होणार आहे. तर हा प्रभाग देखील आपण पाहिला की दहिवली इथे देखील SC साठी आरक्षित जागा ही राहिली होती आणि आरक्षित जागेसाठी या दोघांमध्ये टक्कर होणार आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर 8ब मध्ये विशाखा विजय जिनगरे ह्या उभ्या आहेत आणि त्यांना टक्कर देण्यासाठी आहेत खोत सुचिता देवेंद्र या देखील उभ्या आहेत 8ब मधून. या दोघींमध्ये आपण पाहणारा सामना रंगणार आहे आणि वरील 8अ मध्ये देखील हा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने 8अ चे आपण उमेदवार पाहिले. आता आपण 9 प्रभागमध्ये कोण कोण उभे आहेत ते पाहूया. 9चा आपण विचार केला तर महायुतीचे आहेत प्रकाश कंसात आहे प्रसाद शंकर डेरवणकर हे आहेत उमेदवार आणि त्यानंतर त्यांच्या विरोधात आहेत कमलेश पांडुरंग मोरे हे आघाडीचे उमेदवार आहेत. त्याचबरोबर आपण ब मध्ये जर पाहिलं तर जान्हवी सुदेश देवघरे ह्या महायुतीच्या उमेदवार आहेत आणि आघाडीच्या उमेदवार आहेत चित्रा किशोर शितोळे. तर हे 9 प्रभाग 9ची ही स्थिती आहे. कोण इथे देखील आपले दोघांमध्ये टक्कर होणार आहे हे आपण पाहिलं आणि या ठिकाणी देखील दोघांमध्येच स्पर्धा ही होणार आहे. आता आपण प्रभाग 10ची काय परिस्थिती आहे ती जाणून घेऊया. आपण 10चं जर आपण पाहिलं तर 10 मध्ये आपण पाहतोय की या ठिकाणी एकूण हा 10 प्रभाग हा गुंडगे विभाग येतो, सगळ्यात लोकसंख्या जास्त असणारा प्रभाग येतोय. या प्रभागात एकूण 3 नगरसेवक निवडून जाणार आहेत. तर आपण 3 मधून 10 अ मध्ये नेमके कोण कोणासमोर उभे आहेत ते पाहूया. 10 अ मध्ये जर पाहिलं, हे एसी साठी, महिला एसी साठी आरक्षित जागा होती. यामध्ये वैशाली दीपक मोरे या महायुतीतून उभे आहेत, तर आघाडीकडून हर्षाली उमेश गायकवाड या उभ्या आहेत. या वैशाली मोरे आणि हर्षाली गायकवाड यांच्यामध्ये थेट लढत आहे. आणि त्यानंतर ही ओबीसी जनरल जागा होती. तर ओबीसी जनरल जागेमध्ये जर आपण पाहिलं तर कोमल मिथिलेश मामुणकर आणि अशोक बबन राऊत, तर यांच्यामध्ये ही थेट लढत होणार आहे. त्याचबरोबर आपण तिसरं जर पाहिलं तर आपण क मध्ये जर पाहिलं तर महायुतीच्या आहेत रॉली विजय पाल ह्या उभ्या आहेत आणि त्यांना टक्कर देण्यासाठी आहेत मानसी महेंद्र कानिटकर. तर यांच्यामध्ये या दोघींमध्ये ही लढत होणार आहे. तर आणि या 10 मध्ये अजून एक ओबीसी जनरल जो वॉर्ड पडला आहे त्याच्यामध्ये अजून एक अपक्ष उमेदवार हा निवडणुकीच्या रिंगणात आहे, त्याचं नाव आहे नितेश बाचल, त्याची रिक्षा आहे निवडणूक चिन्ह. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी जर आपण प्रभाग 10चं चित्र पाहिलं तर वैशाली मोरे आणि हर्षाली गायकवाड यांच्यामध्ये ती लढत आहे. त्यानंतर कोमल म्हामुणकर आणि अशोक राऊत आणि नितेश बाचल यांच्यामध्ये तिरंगी लढत होते आणि रॉली पाल आणि मानसी कानिटकर यांच्या दोघींमध्येही लढत होते. अशा पद्धतीने आपण जर पाहिलं एकंदरीत एक प्रभाग ते 10 प्रभागामध्ये अशा पद्धतीने एकमेकांसमोर उमेदवार लढतीसाठी उभे आहेत. आता आपण नगराध्यक्ष पदाचं थोडंसं चित्र पाहूया कशा पद्धतीचं आहे ते. आता आपण थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्याला माहिती की कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून सौ पुष्पा दगडे यांचं नाव चर्चेत होतं, त्यामुळे त्या आता थेट नगराध्यक्ष पदाच्या या उमेदवारीत लढवत आहेत. आणि त्यानंतर महायुतीच्या उमेदवार डॉक्टर स्वाती लाड या देखील या निवडणुकीत उमेदवार म्हणून उभे आहेत. या दोघींमध्ये खूप काटेकी टक्कर होणारे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. यांची पुष्पा दगडेंचा जर आपण विचार केला तर या 3 वेळा नगरसेवक म्हणून त्यांनी निवडून येऊन कार्यभार सांभाळलेला आहे कर्जत नगर परिषदेचा, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याचबरोबर स्वाती लाड या पेशाने डॉक्टर असल्यामुळे त्या देखील या निवडणुकीमध्ये लढवत आहेत. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांच्या त्या सूनबाई आहेत. आपण या दोघांचा जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल की पुष्पा दगडे यांचा अनुभव आहे आणि त्या कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. कर्जत परिवर्तन विकास आघाडीचा जर आपण विचार केला तर आपल्या लक्षात येईल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर भाऊ घारे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नितीनदादा सावंत यांची प्रतिष्ठा या दोघांची पणाला लागलेली आहे. कारण आपण आमदारकीच्या निवडणुकीला पाहिलं असेल चित्र कशा पद्धतीचं होतं, त्यामुळे त्यांची एक प्रतिष्ठा पणाला लागले की पुष्पा दगडे यांना निवडून कशा पद्धतीने आणता येईल. आणि दुसऱ्या बाजूला या ठिकाणी प्रतिष्ठा पणाला लागले स्वाती लाडांच्या बाबतीत जर विचार केला तर माजी आमदार सुरेश लाड यांची, कारण आपल्याला माहिती आहे की सुरेश भाऊ लाड यांनी 2019 मध्ये आपल्या मुलीला उभी केली होती निवडणुकीच्या रिंगणात थेट नगराध्यक्ष पदासाठी. त्यांना त्या ठिकाणी मोठा पराजय पत्करावा लागला आणि त्यानंतर त्यांनी आता आपल्या सुनेला या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेले, त्यामुळे आता खरी त्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. या उमेदवारीवर त्यांचं भवितव्य राजकीय देखील अवलंबून असणारे, त्यांची प्रतिष्ठा त्यामुळे पणाला लागलेली आहे असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्यामुळे या दोघांमध्ये खूप काटेकी टक्कर पाहायला आपल्याला मिळणार आहे. हे आता आपल्याला 2 तारखेच्या जी काही निवडणूक आहे, मतदान आहे, त्यावेळी आपल्याला समजेल, पण 3 तारखेला अधिकच चित्र आपल्याला स्पष्ट होणार आहे. तर अशा पद्धतीने आपण जर पाहिलं कर्जत नगर परिषदेच्या या रिंगणामध्ये प्रभाग 1 ते 10 पासून कोण उमेदवार उभे आहेत आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर नगराध्यक्ष पदासाठी हे कोण उमेदवार तगडे उभे आहेत. आता आपण कर्जत नगर परिषदेच्या हद्दीमध्ये जर आपण पाहिलं तर समस्या कोणत्या आहेत ते देखील आपल्याला जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण अनेक जण विकासाच्या गप्पा गोष्टी करतायत, अनेक जण विकासावर चर्चा करतायत, परंतु प्रलंबित प्रश्न आहेत ते तसेच्या तसे आवासून उभे आहेत. तर या प्रश्नांकडे येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने या प्रश्न सोडवले जातील हे पण आपल्याला बघावं लागणार. तर आपण पहिलं घेऊया. पहिलं आपण जर पाहिलं तर कर्जत नगर परिषदेच्या हद्दीमध्ये आपण हे जर पाहिलं, गुंडगे येथील हे डम्पिंग ग्राउंड आहे. हे डम्पिंग ग्राउंड खूप धोकादायक बनत चाललेलं आहे आणि ही शहराची खूप मोठी समस्या आहे. यावर लवकरात लवकर जर तोडगा काढला गेला नाही तर भविष्य काळामध्ये कर्जत शहराचं आरोग्य खूप धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळे या डम्पिंग ग्राउंडचे कचऱ्याची विल्हेवाट लावणं खूप महत्त्वाचं आहे, कारण हा येणाऱ्या भविष्य काळात खूप मोठा हा धोका आपल्याला दिसून येतोय. त्यानंतर जर आपण पाहिलं तर गेल्या अनेक वर्षापासून आपण चर्चा करतोय ते खुल्या नाट्यगृहाची. गेल्या अनेक वर्षापासून करोडोचा निधी कर्जत नगर परिषदेच्या माध्यमातून असो इतर शासकीय निधी त्याला मिळालेला आहे, परंतु ती इमारत आहे तशीच आहे आणि त्याला आता इमारतीचं जर आपण पाहिलं तर खूप अस्वच्छता झालेली, त्याला भगदाड पडलेलं आणि गेल्या अनेक वर्षापासून ही इमारत अशी धूळ खात पडलेली आहे. मग हा कोट्यावधीचा निधी हा विनाकारण का वापरला गेला, या निधीचा योग्य वापर का केला गेला नाही, हा देखील कर्जतकरांना मोठा प्रश्न पडलेला आहे. हा निधी आपला वाया तर गेलेला नाही ना, तर हा प्रश्न कर्जतच्या नागरिकांना सतावतोय आणि नागरिक हा प्रश्न विचारतात, हे खुलं नाट्यगृह नेमकं सुरू कधी होणार. त्यानंतर जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की आपल्या वाहतुकीची फार मोठी समस्या आहे कर्जत शहरासाठी आणि त्याचं कारण आहे की कर्जत श्रीराम पुलावर जो काय अरुंद असलेला पूल आहे त्या पुलावरून वाहतूक करतायत, त्यासाठी जो नवीन पुलाचं बांधकाम चालू आहे, पण त्या बांधकामाला एवढे वर्ष लागलेले आहेत की ते बांधकाम पूर्ण होईल की नाही होईल ही नागरिकांना आता शंका निर्माण व्हायला लागलेली आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून हे काम चालू आहे आणि हे काम कधी सुरू होणार असा नागरिकांचा प्रश्न आहे आणि दिवसेंदिवस या ठिकाणी खूप मोठी वाहतुकीची समस्या निर्माण होते. ही नेमकी समस्या कधी सुटणार हा नागरिकांना पडलेला प्रश्न आहे. त्यामुळे ही समस्या फार मोठ्या प्रमाणात आहे, तर ही एक दूर झाली पाहिजे असं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं की पाण्याच्या संदर्भात पाण्याची योजना जरी आपण पाहिलं की आता महायुतीकडून सांगण्यात येते की 57 कोटीची पाण्याची नवीन योजना येत आहे आणि ती योजना येणाऱ्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं पाणी लोकांना मिळणार आहे. परंतु आत्ताची जी स्थिती आहे, पाण्याचे खूप लोकांचे हाल होत आहेत आणि पिण्याच्या पाण्यासाठी लोकांचा रोजचाच टाहो असतो आणि लोकांना वेळेत पाणी मिळत नाही आणि अशुद्ध पाणी मिळतंय. तर ही फार मोठी समस्या आहे. ही योजना लागू झाल्यापासून तिचे कामामध्ये प्रगती आहे, परंतु ती नेमकी आता कधी सुरू होईल हा प्रश्न लोकांना पडलेला आहे आणि या नवीन पाणी योजनेच्या प्रतीक्षेत लोक प्रतीक्षेत आहेत. त्यामुळं कर्जतचे प्रामुख्याने ही समस्या आपल्याला भेडसावते. आपण जर पाहिलं, डम्पिंग ग्राउंड असेल, त्यानंतर खुले नाट्यगृह असेल, श्रीराम पुलाचा असेल, पाण्याची समस्या आहे, त्याबरोबर आणखीन कचऱ्याच्या विल्हेवाट आपण जर पाहिलं तर मोकाट जनावरांचा प्रश्न आहे. असे अनेक आहेत, परंतु प्रामुख्याने आपण या प्रश्नांवर चर्चा करण्याचा प्रयत्न केला. कर्जतच्या विकासाच्या दृष्टीनं हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी नागरिकांनी हा दबाव कर्जत नगर परिषदेवर आणलाच पाहिजे. आणि हे जे कोणी आता आपल्यासमोर उभे आहेत निवडणुकीसाठी उमेदवार, या निवडणुकीच्या दरम्यान ह्या प्रश्नांची जो कोण सोडवणूक करेल, अशा प्रश्नांना सोडवणूक करणाऱ्याच उमेदवारांना आपण या ठिकाणी कौल दिला पाहिजे. अशा पद्धतीची चर्चा कर्जत शहरामध्ये सुरू आहे. आपण जर पाहिलं असेल तर कर्जतच्या प्रश्न सोडवण्यासाठी कर्जत शहर बचाव समितीने देखील खूप मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केलेला आहे. अनेक प्रश्न मार्गी लागलेले आहेत, जसं ट्रॅफिकच्या संदर्भात सिग्नलचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न आहेत, ते देखील आता पायरी पायरीने सुटायला सुरुवात झालेली आहे. परंतु या ठिकाणी या कर्जतच्या समस्यांच्या संदर्भात विश्लेषण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, प्रभागांचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल.
Aapla Karjat News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी बेल आयकन नक्की प्रेस करा.